हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि घरातली ना सगळी कामं आवरली, आता दुपारचं टाईम आहे आणि अर्णवची सायकलची चेन आहे ना ती पडल्या, तर त्याचं शॉप आहे ते तर थोडंसं लांब आहे. चला तर माझ्या मैत्रिणीसोबत मी वॉकिंगला पण जात आहे, तर त्याला म्हटलं तू पण चल आणि त्याच्या सायकलीची पण मी चेन लावून येतो. फौजी असते तर फौजी गाडीवरून घेऊन आले असते, पण आता फौजी नाही तर चला काही हरकत नाही.
आ गई।
हा चलो दीदी, चला आता आपण जाऊया. हो गया कपड़े तो गीले हैं मेरे भी,
कपड़े क्या आके निकालने
आ, आके निकाल दे.
वो ऐसे मौसम ही खराब है, ज्यादा टाइमिंग तो नहीं है।
चलो आ जाओ, चलो अर्णव. चलो मैं भी थोड़ा शॉल लेने के लिए फिर भूल गई. चलो कोई नहीं.
ले लेते.
हाँ हाँ वही ठंडे हवा लग रहा है, लेके आती हूँ फिर.
ले लो ले लो.
अपने भी है ना?
आ रही हूँ उधर जा.
आणि आता आम्ही ना बाहेर चाललो होतो वॉकिंगसाठी पण आणि शॉपमध्ये पण काही आमची खरेदारी पण करायची होती आणि थोडं वॉकिंग पण होईल. तर आता इथं आम्ही सर्वजण चाललो आहे. आणि आजच्या दिवशी ना वातावरण एकदम ढगाळ झालं होतं, खूप असं सकाळचं धुकं होतं, थोडं धुकं आता कमी झालं आहे, पण वातावरण एकदम ढगाळ असल्यामुळं ना थंडी खूप अशी वाजत होती. तर सर्वजण आज शॉलच घेऊन चालले होते. चला तर आता आपण जाऊया आणि बघूया काय काय शॉपिंग वगैरे करायचे आहे. आणि अर्णवची सायकल पण रिपेअर करायची होती, तर कुणाला भाजी वगैरे घ्यायची होती आणि मला तर अर्णवची सायकल रिपेअर करायला जायचं होतं, त्यामुळे मी पण चालल्या आणि सर्व माझ्या मैत्रिणी पण बरोबर येत आहेत. आणि चला सर्वांचीच कामं होऊन जातील.
मम्मा.
आणि आता सर्वांसोबत चाललोय ना तर छान वाटते ना, एकटंच गेली असती ना मी तर मला पण खूप कंटाळा आला असता. आणि शाय सायकलचं जे शॉप आहे ना ठीक करताय ते थोडं लांब आहे आणि एकच शॉप आहे, त्यामुळे तिथंच जावं लागते. आणि अर्णवला मी म्हटलं जा, तर म्हटलं मम्मा मी एकटा कधी जाणार, तू चल माझ्यासोबत. असं तर मी एकटीच निघाली होती, पण ह्या दिदींना म्हटलं चला येत असला तर वॉकिंग पण होईल आणि आपण सर्वजण जाऊया. तर आता सगळेच आले होते. आणि इथं बघा अर्णवला मी म्हटलं चेन निघली आहे, नको अशी सायकल चालवू, तर तो ना पायानं थोडा वेळ ढकलतोय, परत थोडीफार सायकल पुढं जाते आणि परत पायानं ढकलतोय. अशा प्रकारे तो सायकल घेऊन चाललाय. असं तर ही सायकल छोटी झाल्या, पण आता जिथं पोस्टिंग येईल ना तिथं जाऊन नवीन घ्यायची. पण आता आहे तर अर्णव यूज करतोय, कधी कधी कुणाल पण यूज करत आहे. चला आता आम्ही थोड्याच वेळात ना सायकलच्या शॉपच्या इथं पोहोचेल आणि त्यांना मग सायकल देऊया ठीक करायला. तोपर्यंत आम्ही थोडा वेट करीन. आणि चला तर आलेच आता थोड्या अंतरावर जे सायकलचं शॉप आहे ते. आणि बघा इथं आम्ही पोहोचलो होतो आणि ते भैया आहेत ना आता आपली सायकल पण ठीक करतायत. थोडा वेळ वाट बघूया, इथे एका साईडला बसायला पण होतं. तर चला सायकल ठीक करून घेतील, थोडा वेळ आम्ही वाट बघतो आणि मग आपण आपली सायकल घेऊन जाऊया.
आणि ना सायकल ठीक करून आम्ही आता घरी आलो होतो. जास्त वेळ लागला नाही सायकल ठीक करायला, दहा मिनिटेच लागले, पण यायला आणि जायलाच आम्हाला थोडा जास्त वेळ लागला. येताना मी कॅन्टीनमधून गुलाबजामुनची पॅकेट पण आणली होती. आता म्हटलं पप्पा वगैरे आहेत तर एक करता येतील कधीतरी, म्हणून मी येता येता घेऊन आलो. तेव्हा काही तिथं व्हिडिओ घेतला नाही मी कॅन्टीनचा, कारण तिथं काय अलाउड नाही व्हिडिओ वगैरे घ्यायला. तर आता इथं आम्ही आलो आणि चाललं होतं ऑनलाईन शॉपिंग, साडी घ्यायची वगैरे, कारण संक्रांत आली होती ना त्यासाठी. आणि व्हिडिओ थोडे माझे लेट येत आहेत, अजून संक्रांतीचा वगैरे व्हिडिओ मी अपलोड केला नाही, करीन लवकरच. तर आता इथं आमचं चाललं होतं ऑनलाईन साडी वगैरे बघायचं. आणि जम्मूमध्ये ना साडी वगैरे म्हणजे मिळत नाही इथं, जास्त करून ड्रेस वगैरे मिळत आहेत. चला तर आता मी आता वरती गेली होती आणि मी आता इथं बघा सर्वांसाठी चहा वगैरे बनवून आणलाय, कारण आज वातावरण एकदम थंडगार होतं. आणि मी खाली बसली नाही त्या दिदी वगैरे पण चहा देतात, तर मी म्हटलं चला आज मी चहा बनवते, कधीतरी आपण पण बनवला पाहिजे. आणि त्यांचं खाली क्वार्टर असल्यामुळं ना त्या सारख्या म्हणतात या दिदी चहा घ्यायला या. आणि माझं क्वार्टर कसं वरती आहे तर वरती कोण येत नाही, खाली कसं खायच्या खाली सगळेजण बोलत बोलत बसलो ना तर सगळे चहा वगैरे देतात. तर आज मी म्हटलं चला मीच येते चहा घेऊन. आणि सर्वजण कंटाळून पण आले होते, एवढा वेळ वॉकिंग वगैरे केलं आणि लांब पण आहे ते. आणि आता इथं बघा मस्त आता आमचं सगळ्यांचं चहा पण प्यायचं चाललंय आणि मस्त आपल्या गप्पा पण चालू आहेत काही नाही काहीतरी. आणि इथं बघा भाजी वगैरे आणली होती ना, ते पण सर्वांच्या इथं हातामध्ये इथंच होती. आता भाजी वगैरे पण साफ करायची आहे. मी पण मेथीची भाजी वगैरे आणली होती, ती पण मला नीट वगैरे करून ठेवायची व्यवस्थित. आता मी घरी जाते, बाकीचे कामं बघते. आणि आता इथं बघा मी घरी आली, आल्यानंतर ना देवाला दिवा वगैरे लावला, कारण सहा साडेसहा झालेच होते संध्याकाळचा स्वयंपाक. आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ ना दुसऱ्या दिवशीचा आहे. आल्यानंतर मी देवाला दिवा वगैरे लावला, थोडंफार घरातलं आवरलं, तोपर्यंत लाईट गेली. आणि आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, सकाळ सकाळची वेळ आहे, नाश्ता वगैरे झाला होता आणि आज संडे होता. तर आता इथं आम्ही मूवी वगैरे बघायला गेलो होतो पप्पांना घेऊन. तर माझं बाकीचं घरातलं आवरलं, कपडे राहिली होती, बाकी नाश्ता वगैरे झालता, किचन वगैरे क्लीन केलं होतं. चला तर आता मूवी बघायला जाऊया आणि कोणती मूवी आहे वगैरे ते मी तिथं गेल्यानंतरच सांगेन तुम्हाला. चला तर मग जाऊया. आणि घरातलं आवरून ना मी खाली आले होतो, येताना कपडे वगैरे पण आणली होती. चला म्हटलं कपडे वगैरे उन्हात टाकावी, कपडे सगळे उन्हात टाकली. बाहेर छान ऊन पडलं होतं आणि ऊन होतं त्यामुळे मी स्वेटर वगैरे काय घातलं नाही. म्हटलं छान ऊन आहे राहून दे, आज स्वेटर घालून जायचं. पण जेव्हा मी खाली आली ना तेव्हा कळालं की बाहेर थंडी आहे. आणि पिक्चरच्या हॉलमध्ये पण म्हटलं थंडी वाजेलच, त्यापेक्षा आपण घरातूनच पहिलं स्वेटर वगैरे घालून जाऊया. आमच्या बिल्डिंगमधल्या दिदी वगैरे सर्वजण येणार होत्या, त्यांचं अजून काही कामं आवरली नव्हती, तोपर्यंत माझं स्वेटर वगैरे घालून झालं. चला आता सर्वांना आवाज देऊया आणि आता आपण पण जाऊया मूवी बघायला. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि सकाळचं कसं सकाळची कामाची खूप गडबड असते, कोणतं काम करावं कोणतं नको तेच कळत नाही, सगळी कामं गरजेचीच असतात म्हणा.
आणि आता इथं बघा, त्या आमच्या बिल्डिंगमधली ही परी म्हणून मुलगी आहे ना, तिचं आवरलं नव्हतं. ती म्हटली मला आंटी थोडंसं स्वेटर वगैरे घाला, हेल्प करा, चेन वगैरे लावायची होती. तर तिला मी आता ते घातलं. चला आता आपण जाऊया. आले होते बाकी सर्वजण आता. आणि कसं चला म्हटलं तोपर्यंत हळूहळू पुढं जाऊया. आणखी एक दिदी पाठीमागं राहिल्या होत्या, पण आपणच जर बाहेर निघाल नाही ना मग त्या पण थोडा वेळच करतायत. तर चला आता आम्ही सर्वजण निघालोय आणि त्या दिदी पण मी पाठीमागनं येत आहे, तर मी त्यांना बघत होतो आले की नाही आले की नाही, आवाज पण देत होतो. आणि आता इथं बघा त्या दिदी पाठीमागनं आल्या, सर्वजण आता आम्ही निघालोय. चला तर. आणि मूवी संपली होती. चला आता आपण घरी जाऊया. तर घरी जाऊन बाकीची कामं, स्वयंपाक वगैरे थोडाफार बनवला होता, थोडाफार अजून बनवायचा आहे. आता मी इथं पोचलो, एका साईडला भात वगैरे लावला आणि एका साईडला आता मी चपाती वगैरे बनवत आहे. चला तर आता पटपट स्वयंपाक वगैरे बनवून घेऊया. संडे होता तर मी ना अंडी वगैरे बनवूनच गेली होती. पप्पा आले आहेत म्हटलं थोडं काहीतरी वेगळं बनवूया. चिकन वगैरे बनवलं नाही, कारण चिकन ना आणायला गेटच्या बाहेर जावं लागतं. फौजी असते तर फौजीने आणून दिलं असतं. आणि ऑलरेडी पप्पा तर म्हटले मला चिकन वगैरे नको, मी फक्त अंडे वगैरे बनवलं तरी चालेल. तर मी भाजी सगळी बनवूनच गेली होती. चला तर आता पटपट सगळा स्वयंपाक बनवते आणि जेवायला वाढते. जेवायला दिलं, मी पण जेवण केलं. चला आता भांडे वगैरे क्लीन करून घेऊया. आणि भांडी पण होती जास्त, तर म्हटलं चला लगेचच क्लीन करून घेऊया. त्याच्यानंतर मला बाकीचं घरातलं आवरायचं होतं. आणि आता मूवी बघायला जाताना सगळ्यांनी मोठमोठे जॉकेट, स्वेटर्स वगैरे घातले होते, ते व्यवस्थित आता घड्या घालून ठेवतो. आणि जास्त काही खराब झालं नव्हतं, कारण थोडाच वेळ जर घालून मुलं गेले आणि लगेच आल्यानंतर मी काढून घेतलं. तर आता हे सगळं ना व्यवस्थित फोल्ड करून ठेवते. आणि ही मोठमोठे जॉकेट वगैरे ना रोजच्या रोज धुवायला पण नको वाटतं, कारण ते सुकणार पण नाहीत, एवढं कडक ऊन पण नाही. दोन तीन वेळा त्यांनी घातलं ना त्याच्यानंतर मग मी एकदा धुवून टाकीन. चला आता सगळं व्यवस्थित फोल्ड करून ठेवतो. आणि घरामध्ये खूप असा पसारा होता, कारण सकाळ सकाळी लवकर गेल्यामुळं सगळीकडं पसारा आहे तसाच पडला होता. थोडीफार आता व्यवस्थित घरातला आवरतो, झाडू वगैरे मारून घेतो. टॉवेल वगैरे सगळीकडं पडलं होतं. घरातला आता सगळा पसारा आवरला, आता छान असा सगळीकडनं झाडू मारून घेते.
आणि आता बघा घरातली कामं आवरता आवरताना तीन साडेतीन झाले होते. मूवी बघूनच यायला आम्हाला अडीच वाजले होते. घरी आलो, त्याच्यानंतर स्वयंपाक आणि आता बघा जेव जेवण वगैरे झालं. पप्पा इथं झोपले होते. मी काही लगेच म्हणजे सगळ्या कामांची सुरुवातच केली, आराम काही केलाच नाही. चला म्हटलं आता चहा वगैरे थोडा घेऊया. पप्पांना पण उठवलं, त्यांना पण चहा दिला. आणि आता इथं मी माझे बाकी सगळे कामं घरातले आवरून चहा वगैरे ठेवला आहे. स्वेटर घातलं कारण थंडी सुरू झाली. संध्याकाळी चार वाजले की खूप अशी थंडी सुरू होते. आज बिलकुल आराम करायला मिळाला नाही, कारण बाहेर कुठं गेलं की मग घरातली कामं शिल्लक राहतात, ती सगळी करावी लागतात आल्यानंतर. आता इथं चालले माझं मस्त चहा वगैरे बनवायचा. चला आता चहा बनवते, पप्पांना पण देते आणि मी पण चहा घेते. घेऊन झाला आणि बाहेर बघा आता अंधार पडायला सुरुवात झाली. सनसेट होताना किती छान दिसते. थोडंसं थोडंफार शूट घेतलं आणि ना मी भाजी आणली होती काल, त्याच्यामधून मी येताना ही आवळे वगैरे पण आणले होते. तर मला आवळ्याचा मुरांबा बनवायचा होता, चला तर बनवूया. आणि इथं जम्मूमध्ये ना आवळे वगैरे खूप छान मिळतात आणि खूपच मिळतात. तर माझ्या मैत्रिणीने वगैरे केलं होतं, टेस्ट करायला दिलं तर मला आवडलं. चला म्हटलं मी पण ट्राय करते. पण जसा मी विचार केला ना तसा मुरंबा बनला नाही. थोडंफार त्याच्यामध्ये माहीत नाही काय चुकलं, पण आपला मुरंबा मुरंबा बनायच्या ऐवजी ती कँडी बनून गेली. त्याचा जे पाक होता ना तो एवढा कठीण झाला की ते चॉकलेटसारखंच बनून गेले. चला कँडी म्हणून मी खाणार त्याला, कारण एवढं मेहनतीनं बनवलं होतं. आणि बघा हे आवळे आहे छान, त्यांना एकदा दोनदा धुवून घ्यायचे आणि आपला काट्यावाला चमच असतो ना त्यांना असे होल बनवून घ्यायचे, जेणे जेणेकरून तो पाक असतो ना तो ह्याच्यामध्ये जाईल आणि छान आपले आवळे मुरतील. माहीत नाही थंडीने की काय, पण जे मी मुरंबा बनवला आहे ना तो एकदम असा कठीण झाला आहे, कँडीसारखा चॉकलेटसारखं दिसतंय ते दिसायला. तर चला आता तर सुरुवात केल्या, बघूया आता कशी कसं बनवलं. मी तुम्हाला रेसिपी पण सांगेन थोडक्यातच, पण रेसिपी सांगून पण काय फायदा, जसं पाहिजे तसं मला काही ते बनलं नाही. तर चला तर करा ब्लॉग कंटिन्यू.
उकळायला ठेवलं होतं. त्याच्यामध्ये हे आपले आवळे आहेत ना ते टाकून द्यायचे आणि मला वाटतं दहा दहा मिनटामध्येच ते असे छान शिजत आहेत. आणि हे आवळे जास्त पण मोठे नव्हते आणि जास्त पण छोटे नव्हते, मीडियम साईजचे होते, तर ते लगेचच शिजले. आणि मी इंडक्शनच्या ह्याच्यावर ठेवले होते, त्यामुळे मला वाटतं ते लवकरच शिजले होते. छान शिजले आता ते ते. आता इथं आपल्याला मुरंबा बनवायचा आहे ना, तर त्यासाठी आपल्याला पाक बनवायला पाहिजे. तर मी मुरंबाच्या म्हणजे आवळ्याच्या अंदाजेच ना दोन वाटी साखर घेतली होती. आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं एक दोन चमच पाणी टाकायचं. आणि आता ह्याच्यामध्ये जे आपण आवळे शिजवून घेतले होते ना ते पण टाकायचे, एकत्रच टाकायचं दोन्ही पण. आणि त्याचा कलर लाल येईपर्यंत असं शिजवून घ्यायचं. आणि भरपूर वेळ ह्याला गेला. आणि बघा हे अशा प्रकारे तर आवळे बनले होते, पण ते थोड्या वेळानं ना एवढे कठीण आले आहेत की जसं की चॉकलेटसारखंच ते झालं, एकदम अशा गोल गोल गोळ्या. तर बघूया आता कसं लागतंय काय.
चला आता आवळ्याचा ना मुरंबा इथं बघा बनवून ठेवलाय मी. आता मला स्वयंपाक करायचा आहे. गावावरून वांगी आणलेली अजून शिल्लक आहे, त्याचीच मला आज भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी मसाला वगैरे बनवून घेतलाय. आणि उद्या भोगी आहे, माझ्या लक्षातच नव्हतं उद्या भोगी आहे, त्याची पण तयारी करून ठेवते. थोडेफार भाज्या वगैरे मी निवडून ठेवणार आहे. तर भाज्या वगैरे तर ज्या आहेत त्याच यूज करणार, कारण इथं काही जास्त भाज्या मिळत नाहीत आणि ताज्या तर नाहीच, ज्या विकत आणल्या आहेत ना त्याच मी भाज्या यूज करीन.
आणि चला तर आजचा व्हिडिओ अशा प्रकारे होता. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.